श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या दीप अमावस्येच्या दिवशी एक गोष्ट अवश्य दान करा, यामुळं पितरांचे आशीर्वाद मिळणार आहे. त्याचबरोबर यामुळे आर्थिक समस्या दूर होतील, घरात सुख शांती समृद्धी प्राप्त होणार आहे. तर चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून ही आषाढ अमावस्या साजरी केली जाते. तर हिलाच महाराष्ट्रात या अमावस्येलाच बघा दीप अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. तर यंदा ही अमावस्या ही चार ऑगस्टला रविवारी साजरी केली जाणार आहे. या आषाढ अमावस्येला दीपपूजन करण्याची अतिशय प्राचीन परंपरा आहे. आपल्या भारतात ही मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, त्यामुळे या दिवशी आवर्जून दीपपूजन केले जाते. तर या अमावस्येच्या दिवशी या गोष्टीचे दान अवश्य करायचं आहे, यामुळे तुमच्या घरात सुख शांती समृद्धी प्राप्त होणार आहे. तर ती कुठली वस्तू दान करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आषाढ महिना संपत आलेला आहे आणि याबरोबर आषाढ अमावस्या या दिवशी दीपपूजन करण्याची पद्धत आहे. तर ही आपल्याला चार ऑगस्ट रोजी हे दीप अमावस्या साजरी करायची आहे आणि दीप अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. त्याचबरोबर या पवित्र महिन्यात अनेक लोक हे मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करत असतात. त्याचबरोबर आषाढ अमावस्येला दीपपूजन करण्यासोबतच दान करण्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या देखील पूर्ण होतात आणि आपले जीवन हे सुखी होते. त्याचबरोबर या दिवशी कुठल्या गोष्टीची दान करायचं आहे ते आपण जाणून घेऊया. आषाढ अमावस्येला बघा दान करणे अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी दान केल्याने आपल्या पूर्वजांची म्हणजे आपल्या पितरांना पितरांची आपल्यावर कृपा होते आणि त्याचबरोबर या दिवशी दीपपूजन करण्यासोबतच घरातील देवांची पूजा केल्यानंतर दान अवश्य करायचं आहे.
दान करणे हे अतिशय श्रेष्ठ दान मानलं जातं. तर आषाढी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला गहू आणि तांदूळ याचे दान करायचे आहे. यथाशक्ती जसं तुम्हाला जेवढं शक्य होईल ना, अगदी पाव किलो तुम्ही तांदूळ जरी दान केले तरी चालणार आहे. तर या दिवशी गहू आणि तांदळाचं दान केल्याने तुमच्यावर पितरांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे, त्यांची कृपा होणार आहे आणि पितरांबरोबरच सूर्यदेवाची कृपा देखील होते. त्याचबरोबर घरात सुख, शांती, समृद्धी येते. त्याचबरोबर आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीनुसार अगदी जशी तुमची इच्छा असेल त्यानुसार गरिबाला अन्नदान करायचं आहे. अन्नदान म्हणजे तुम्ही बघा शिजवलेलं घरात तुम्ही जे काही बनवले असेल त्याची किमान एका गरिबाला दान अवश्य करायचं आहे. या दिवशी अन्नदान करणे हे अतिशय शुभ मानलं जातं. अन्नासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. यथाशक्ती जसं तुम्हाला शक्य होईल अगदी तुम्ही पन्नास रुपये दहा रुपये जरी दान केले तरी देखील अतिशय शुभ मानलं जातं. तर आषाढ अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचबरोबर आम या आषाढ अमावस्येच्या दिवशी दूध, तूप, दही, त्याचबरोबर आवळा याचे देखील दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यासारख्या जर विशेष वस्तूंचं जर दान तुम्ही करू शकलात ना, तर बघा या दान केल्याने काय होणार आहे, तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील, घरात पैसा येत नसेल किंवा घरात जर पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरात टिकून राहत नसेल, काही ना काही कारणांनी तो खर्च होत असेल, तर आषाढ अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही दूध, दही, तूप या गोष्टीचं दान करा. बघा ज्या काही तुमच्या आर्थिक ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या दूर होणार आहे. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या दिवशी जे शक्य होईल, अगदी जसं शक्य होईल ते ती गोष्ट तुम्ही दान करायची आहे. यामुळं तुमच्या पितरांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर पैशासंबंधित ज्या काही समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत त्या दूर होऊन तुमच्या घरात सुख, संपत्ती, समृद्धी, शांती ही प्राप्त होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी जसं जमेल तसं आवर्जून दान करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.